पत्नीमध्ये प्रेम, आपुलकी, आत्मीयताचा विश्वास ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस दोघांचंही मन एकमेकाला समर्पित असतं. इतकं समर्पित भाव असतो की ज्यावेळेस एकमेकाला झालेलं सुखदुःख सुद्धा एकमेकाला जाणवतात, त्याला काय म्हणतात? प्रेमाचं घट्ट परिपक्व नातं, त्याला विश्वास का असते की अंतकरण समर्पित असते. कोणाला या अंतकरण समर्पित करता येते का? मी नेहमी उदाहरण देत असतो. एक मुलगी अपरिचित घरची मुलगी दुसऱ्या अपरिचित घरी लग्न विवाह करून येते. तिचं कुळ नाव सगळं जरी जात असलं, घरामध्ये अनेक सदस्य असतात, एकच नसते, एकच फक्त ज्याच्यासोबत लग्न लावलं तेवढा एकच सदस्य असला. घरात अनेक सदस्य असतात, सासरे असतात, मावस सासरे, आजं सासरे, चुलत सासरे, दीर असतात, चुलत दीर असतात, जाऊ असतात, भाया असतात, काका असतात, मामा असतात, अनेक नाते सदस्य घरामध्ये असतात. घरात आल्यानंतर भावनेनं, सेवा भावनेनं सगळे माझे आहेत असं ती भाव तयार करते. पण ज्यावेळेस कुठेतरी मनातलं दुःख, मनातलं सुख ज्यावेळेस काही सांगायचंय, व्यक्तिगत जीवनातल्या काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, कोणापाशी करते हो? नवऱ्याजवळ, पतीजवळच करते की नाही? का? तर तिथं मन अंतकरण समर्पित झालेलं असते. मनात फक्त एकच असतो, कोण? आपला पती. मला सांगा, जर पतीच्या एकनिष्ठेमध्ये राहणाऱ्या स्त्रीला काय म्हणतात? पतिव्रता म्हणतात की नाही? आणि तसं न करता वेगळ्या आचरणानं वावरणाऱ्या स्त्रीला काय म्हणतात? व्यभिचारिणी म्हणतात की नाही? मग संसारामध्ये व्यभिचार चालतो का? मग प्रपंचामध्ये जर व्यभिचार चालत नाही तर मला सांगा, परमार्थात देव कसा व्यभिचार चालून घेईल? देवालाही तुम्ही मनानं समर्पित लागताल की नाही? का मनाचा बाजार करणारा भक्त देवाला आवडेल? देवालाही एकनिष्ठा आवडेल, देवाला समर्पित आवडेल. जो समर्पित एकनिष्ठेने या ठिकाणी श्रद्धा विश्वास ठेवणारा जो भक्त आहे, उपासना करणारा, तोच भगवान शिवाला प्रिय आहे. म्हणून आपल्यामध्ये एकेश्वरवाद, एकेश्वर भक्ती, एकनिष्ठा भक्ती आहे. आहे की नाही? आपल्या आचार्यांनी आपल्या हातावर इष्टलिंग दिला. का दिला? का कारण पडलं द्यायचं? की कुठेतरी भगवान शिवा व्यतिरिक्त काहीच नाहीये. जो असेल तो
एकविधा भक्ती करू त्या लिंगाची.